सांगलीत स्ट्राईक रेटमध्ये काँग्रेस आघाडीवर, भाजप अर्धशतकावर, शिंदे सेनेने खाते खोलले, पण स्ट्राईक रेट केवळ 3.23. जयंत पाटील यांची खेळी फसली. SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिका निवडणुकीच्या या रणधुमाळीत विजय पराभवा एवढेच नेत्यांच्या राजकीय खेळींची चर्चा रंगलेली आहे. स्ट्राईक रेटच्या आकडेवारीने अनेकांचे डाव उघडे पाडले असून काँग्रेसचे खासदार विशाल पाटील आणि आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांची रणनीती प्रभावी ठरली, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आमदार जयंत पाटील यांची राजकीय खेळी अयशस्वी ठरल्याचं चित्र आहे. भाजपाने सर्वाधिक जागा मिळवल्या असल्या तरी 78 पैकी त्यांना 39 जागा मिळाल्याने त्यांचा स्ट्राईक रेट 50% राहिला आहे. अंतर्गत गटबाजीचा मोठा फटका बसल्यामुळे या निकालातून स्पष्ट झालेलं आहे. काँग्रेसने 32 पैकी 18 जागा जिंकून तब्बल 56.25% स्ट्राईक रेट नोंदवला आहे. उमेदवार निवडीपासून प्रचार यंत्रणेमध्ये विशाल पाटील आणि डॉक्टर विश्वजित कदम यांनी आखलेली व्यूहरचना अचूक ठरली. स्थानिक पातळीवरील कार्यकर्त्यांची मोटबांधणी, मतदारांशी थेट संवाद आणि विरोधकांची कोंडी करणारे नियोजन यामुळे काँग्रेसला अनपेक्षित झेप घेता आली. भाजपाने 78 पैकी 39 जागा मिळवीत 50% स्ट्राईक रेट गाठलेला असला तरी अपेक्षित यश मिळालेलं नाही. अनेक ठिकाणी उमेदवारीवरून उफाळलेली नाराजी, अंतर्गत गटबाजीमुळे भाजपाचे हक्काचे बालेकिल्ले ढासळले. पक्षाची संघटनात्मक ताकद असूनही समन्वयाचा अभाव महागात पडल्याची चर्चा आहे. राष्ट्रवादीत मात्र चित्र उलटे राहिले. उपमुख्यमंत्री ajitpawar गटाने 36 पैकी 16 जागा जिंकत 44.44% स्ट्राईक रेट मिळवलाय, तर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाला केवळ 20 पैकी 3 जागा मिळाल्या. त्यांचा स्ट्राईक रेट अवघा 15% राहिला आहे. शिवसेनेने महानगरपालिका निवडणुकीत 2 जागांवर विजय मिळवून खाते उघडले आहे, पण सर्वाधिक 62 जागा मिळवून केवळ 2 जागांवर विजय मिळाल्याने 3.23% एवढा स्ट्राईक रेट त्यांचा राहिलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.